हा इशारा नाही तर सरकारची सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबारावरून संजय राऊत यांचं टीकास्त्र. अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर रविवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने गोळीबार केला. गोळीबार केल्यानंतर फरार होताना आरोपी CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा कोणालाही दुखापत झाली नाही. गोळीबार झाला तेव्हा सलमान त्याच्या घरातच होता. या घटनेनंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालेला आहे. सर्वसामान्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. घटनेबाबत आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरून त्यांनी eknathshinde यांच्या सरकारवर निशाणा साधलेला आहे. शिंदे यांच्या गटाच्या, ajitpawar गटाच्या चिल्लर कार्यकर्त्यांना पोलीस सुरक्षा दिली जाते, मात्र सर्वसामान्य जनता वाऱ्यावर आहे अशा शब्दात त्यांनी टीका केलेली आहे. सलमान खान हे सिनेविश्वातील मोठं नाव आहे म्हणून तुम्ही मला त्याबद्दल प्रश्न विचारत आहात, पण मुंबईसह महाराष्ट्राची कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. मुंबई आणि महाराष्ट्राचं संपूर्ण पोलीस खातं हे गद्दार खासदार, आमदार आणि शिवसेना राष्ट्रवादीतून पक्ष सोडून निघून गेलेल्यांच्या सुरक्षेत तैनात आहे. गल्लीतील एखादा माणूस पक्ष सोडून शिंदे गटात किंवा ajitpawar गटात जातोय, त्यालासुद्धा सुरक्षा पुरवली जाते. भाजपच्या सर्व चिल्लर कार्यकर्त्यांना, eknathshinde यांच्या चिल्लर कार्यकर्त्यांना आणि ajitpawar यांच्या चिल्लर कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण दिलं जाते, पण सर्वसामान्य जनता मात्र वाऱ्यावर आहे असं ते म्हणाले. सलमान खानच्या घराबाहेर झालेली फायरिंग हा इशारा नाहीये तर बंदुकीच्या गोळ्यांनी भाजप पक्ष आणि त्याचं सरकार याची पोलखोल करण्यात आली आहे. राज्याचे गृहमंत्री राजकारणात अडकले आहेत. devendrafadnavis गृहमंत्री आहेत, मात्र त्यांचं काम सध्या विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांच्या मागे यंत्रणा लावणं हेच आहे. पोलीस आयुक्त काय करत आहेत? पोलीस आयुक्त तर राजकीय व्यक्ती नाही ना? त्यांचं मुंबईवर लक्ष आहे की नाही, की ते सुद्धा भाजपच्या गृहमंत्र्यांच्या आणि सरकारच्या पालख्या वाहत आहेत? मुंबईच्या लोकल ट्रेन, मुंबईचे रस्ते, सार्वजनिक ठिकाणी सर्वत्र हीच परिस्थिती आहे, फक्त बातम्या बाहेर येत नाहीत अशी टीका त्यांनी केली आहे.
बघा, सलमान खान हे मोठं नाव आहे सिने जगतातलं, म्हणून त्यांच्या घरावर झालेल्या फायरिंग विषयी मला तुम्ही प्रश्न विचारता. पण मुंबईसह महाराष्ट्रातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. पूर्णपणे. मुंबई या महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई आणि महाराष्ट्रातलं संपूर्ण पोलीस खातं हे गद्दार आमदार, खासदार आणि जे पक्ष सोडून गेलेले लोक आहेत शिवसेना राष्ट्रवादीकडून, त्यांच्या सुरक्षेत तैनात आहे. म्हणजे गल्लीतला एखादा माणूस पक्ष सोडून जातोय त्या मिंदे गटात किंवा अजित पवारांकडे, त्याला 4-4 5-5 बंदुका असलेले माणसं आहेत. आम्ही स्वतः पाहिलं, म्हणजे हा कोण आहे? नाही, तो कालच पक्ष सोडून मिंध्यांकडे गेलाय किंवा अजित पवारांकडे गेलाय, त्याला 4 बंदूकधारी पोलिसांचं संरक्षण.
पोलीस खातं अशा पद्धतीनं राबवलं जातं आहे. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या चिल्लर कार्यकर्त्यांना सुद्धा पोलीस संरक्षण, eknathshindeंच्या चिल्लर कार्यकर्त्यांना प्रचंड पोलीस संरक्षण, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण, सामान्य जनता वाऱ्यावर आहे. सलमान खानच्या संदर्भात झालेली फायरिंग, गोळीबार हा इशारा नाहीये, तर या बंदुकांच्या गोळ्यांनी भारतीय जनता पक्ष, त्यांचं सरकार यांची पोलखोल केली आहे. गृहमंत्री राजकारणात अडकलेले, devendrafadnavis गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्र्यांचं काम सध्या विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांच्या मागे यंत्रणा लावणं. पोलीस आयुक्त काय करताय? पोलीस आयुक्त तर राजकीय व्यक्ती नाही आहे ना, त्यांचं मुंबईवर लक्ष आहे की नाही? तर ते सुद्धा पालख्या वाहत आहेत भाजपच्या आणि गृहमंत्र्यांच्या आणि सरकारच्या. ही अत्यंत गंभीर गोष्ट. सलमान खानमुळे फक्त तुम्ही मला प्रश्न विचारताय, पण मुंबईचे लोकल ट्रेन्स, मुंबईचे रस्ते, सार्वजनिक ठिकाणं, सर्वत्र हीच परिस्थिती आहे, फक्त बातम्या बाहेर येत नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.